राणे यांची मालवणमध्ये झालेली बैठक म्हणजे त्यांच्या राणे समर्थकांनी केलेली ती समारोपाची बैठक होती, हे कालच्या त्या बैठकीवरनं दिसून आलं. भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते त्या ठिकाणी दिसले दिसले नाही, फक्त राणे समर्थक हेच त्या बैठकीमध्ये दिसले. त्यामुळे नारायण राणेंच्या समारोपाची बैठक ही त्या ठिकाणी पार पडली. खरं तर त्या बैठकीमध्ये नारायण राणेंनी शिवसेनेवर टीका केली. 2004मध्ये ज्याप्रमाणे त्यांनी टीका केली होती, 2005मध्ये ज्याप्रमाणे टीका केली होती की या ठिकाणी शिवसेना औषधालाही शिल्लक ठेवणार नाही, परंतु तेच औषध त्यांना लागू पडलं. त्यामुळे उद्धव साहेबांसोबत किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर ज्या वल्गना ते करतायत ते त्यांनी पहिलं पाहिलं पाहिजे की या ठिकाणी त्यांनी जो पक्ष स्थापन केला तो त्यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना 9 महिन्यामध्येच या ठिकाणी विसर्जित करावा लागला. हे सत्य ते नाकारू शकतात का? हा प्रश्न या ठिकाणी आमचा आहे. त्यामुळे शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची चिंता नारायण राणे, त्यांचे समर्थक, त्यांच्या पितापुत्रांनी या ठिकाणी करू नये. त्यासाठी प्रत्येक शिवसैनिक आणि निष्ठावंत शिवसैनिक हा सज्ज आहे त्यांची शिवसेना सांभाळण्यासाठी, त्यांच्या शिवसेना वाढवण्यासाठी आणि त्यांना विजयापर्यंत पोचविण्यासाठी. खरं तर नारायण राणेंनी त्या दिवशी आल्यानंतर आपल्या समारोप समारंभामध्ये निश्चितपणे सांगितलं पाहिजे होतं की या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी काय कोकणाला दिलं, त्यांच्या मुलांच्या खासदारकीच्या त्या टर्ममध्ये त्यांच्या मुलांनी कोकणासाठी किती प्रश्न त्या संसदेमध्ये मांडले. आज खासदार विनायकजी राऊत साहेब या 10 वर्ष या कोकणच्या, या सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या या लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतायत आणि ते नेतृत्व सर्वसामान्य कुटुंबाचं, सर्वसामान्य माणसाचं, सर्वसामान्य लोकांचं नेतृत्व करतायत. सर्वसामान्य लोकांचे प्रश्न संसदेमध्ये मांडून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम या 10 वर्षामध्ये सन्माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब, संसदपटू खासदार विनायकजी राऊत साहेब यांनी केलं.